मी प्रमोद जाधव, संचित TV न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आलेलो आहोत शेती उत्पन्न बाजार समिती कराडच्या आजच्या गुरुवारच्या बाजारामध्ये. या बाजारामध्ये मेंढ्यांची फार मोठी आवक जावक होत असते. शेतकऱ्यांना मेंढी विकताना किंवा व्यापाऱ्यांना खरेदी करताना काय अडचणी येतात, काय आहेत बाजारभाव, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग शेती उत्पन्न बाजार समिती कराडमध्ये जाऊन आपण मेंढ्यांची विस्तृत माहिती घेऊयात. आता काय आणले बाजारात?
बकरी आणले ते.
बकरी. काय व्यवहार चालू आहे?
चाललंय.
कसा काय प्रतिसाद लोकांचा?
चांगला आहे की म्हटलाला.
काय काय दर काय म्हणतात हे?
ते 10 सांगितले ते.
10 न. मग त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं 9 न मागतात ते.
9 न मागताय. मग काय व्यवहार जमण्यासारखा आहे?
हो, आले, जुळतच आले.
असं असं. हे तुमचा व्यापार आहे का तुम्ही शेतकरी?
व्यापारी वापर आहे.
बर बर. काय साधारण किती वजन आहे काय?
वजन आहे की त्याचं वजन 14-15 किलो मटण पडणार की त्यांना.
आणि काय वय काय असेल साधारण? 4 महिने, 5 महिने?
ते 4 महिन्याचे असतील.
4 महिन्याची. बर बर. चांगले आहेत की भाऊ?
चांगले आहेत.
चांगले आहेत बकरी. कुठून आलाय दादा?
हे पेटवाड्यावरून आलोय.
पेटवडगाव. व्यापारी का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आपण.
शेतकरी. बर बर. एवढी बारकी पिल्ली मग आणल्यात?
एका शेल तीन तीन झालेली असते, त्याला एक एक आणतोय आपण.
बर बर. अच्छा अच्छा. मग ती तिसरं आहे ते तुम्ही?
मग दूध पुरत नाही ना त्यांना.
हा, दूध पुरत नाही म्हणून. बर बर बर, ठीक आहे. चांगले आहेत की मग. ही एवढी बारकी जरी असली तरी समजा ज्यांच्याकडे दुधाची व्यवस्था आहे अशी सांभाळू शकतात.
शकते शकते ते.
काय दर सांगितलाय साधारण?
हे 2500 सांगतोय एका पिल्लात.
एका पिल्लाचं? बर बर बर. मग साधारण ही किती दिवस वयाची आहेत?
शे असतील तरी 1.5-2, 1.5-2 महिने आहेत.
1.5-2 महिन्याची. बर, चांगलं आहे, चांगलं आहे. मग साधारण काही शेतकऱ्यांनी समजा शेळीपालन व्यवसायासाठी घेऊन गेले तर चालतंय का?
चालतंय चालतंय. ढाळा बी खाते जातात ते.
डहाळं पण खात्यात?
ढाळा खात्यात, दूध चालतंय, गाईचं दूध चालतंय.
हा, बर बर बर. मग भरडा ही सुद्धा खात्यात ती?
मक्या भरड खात्यात.
बर बर बर. काय साधारण काय प्रतिसाद आहे गिरायकांचा? तुम्ही घेऊन
मागते ते 1800 2000 मागते.
2000 2200.
1800 2000. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं 2200-2300, 2200-2300 सांगतो की मी 2500 मी 2200-2300 आलं तर द्यायचे.
हा, बर बर बर. म्हणजे जमवून देऊ शकताय.
जमू शकतो.
बर, हे काय आहे?
हे नर आहे.
बर बर. काय साधारण किती महिने वय असेल याचं?
तो 5 महिन्याचा आहे. साडेचार, साडेचार पाच महिने, 4.5-5 महिन्याचा.
5 महिने. हा, बर. किती वजन असेल काय?
वजन तर 14 किलो आहे.
चांगला आहे की. पण काय सांगताय दर ह्याचा?
11,000 रुपये.
11,000 रुपये. काय कमी जास्त करून द्यायचा?
होय, 8.5ला मागायला लागले.
8.5ला मागायला लागल्यात, 9-10 पर्यंत देणार.
होय. हा, 9 पत्र द्यायचं.
बर बर बर, ठीक आहे.
दादा कुठून आले?
मग सोडगोड.
म्हसवड.
हा.
काय काय घेऊन आलाय बाजारात?
कोकरी कोकरी काय आणली?
काय काय?
कोकरी काय आणली? कोकरी आहे.
हो हो.
मेंढराची पिल्ली.
नर नर पण आहे त्यात?
नर माझ्या मिक्स.
मिक्स. हा. कुठली जात आहे काय?
माटगोळी जात.
माडग्याळी. पांढऱ्या चांगल्या आहेत की जी?
होय, चांगले.
हा.
होय.
काय साधारण किती वजन असेल काय त्याचं?
वजन सांगतो मी 12-13 हजारानं.
नाही, वजन वजन विचारलं.
वजन भरीन की 16-17, 16-17.
16-17 किलो.
हा.
बर, मग काय दर सांगताय म्हटलं?
13 हजारानं.
13,000. मग मिक्स आहे जरा, म्हणजे वजन कमी जास्त बघून तुम्ही दर सांगणार.
हे नाही. नाही, शिवायला सांगतो ही 9.5, चार बारकी 9.5 नाही ती.
बर, चार. आणि बारक्यांचा किती?
13 हजार. 9.5.
9.5. काय मग लोकांचा काय गिरायकाचा प्रतिसाद कसा आहे?
10 मागते.
10 न मागतात. बर, मग कस काय मग बाजार सध्या पडलेली अवस्था आहे का रिवर्स बाजार आहे?
नाही, रिवर्स आहे बाजार. फास्ट नाही.
रिवर्स यायचं काय कारण वाटतं काय का?
रिवर्स म्हणजे माल आला मग गिराईक येत नाही, गिराईक नाही आल्यामुळे रिवर्स.
म्हणजे आवक जास्त होत्या?
हा.
आवक जास्त होत्या.
हा.
बर बर.
आवक माल आला मग गिराईक नाही. आता हे काल कापले कापले, आज कोण गिराईक घेत नाही लगे, असा विषय ना.
हा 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 हा.
काल 31 डिसेंबर झालं, त्याच्यामुळं.
मग कितीपर्यंत द्यायचं साधारण? तुम्ही 13,000 जे सांगताय ते कितीपर्यंत द्याल तुम्ही?
12,000पर्यंत.
12,000पर्यंत. बर. दादा कुठून आलाय?
मनोमधलं मनो.
हा, बर. काय घेऊन आलाय बाजारात?
मेंढा घेऊन आलो.
हा, एकच आणलाय.
मेंढा मेंढा. एकच आहे.
चांगला धनवाट आहे की.
हो.
किती दाती किती असेल काय?
साधा ते.
6 दाती.
हो.
काय किंमत सांगितल्या?
30,000.
देखना देखना पान दिसतोय की अगदी.
होय होय, बरं नाही.
हम्म. बर बर. हे कटिंग केली आहे.
हो, कटिंग केलंय त्याला मिसनीन.
मग एवढं चांगला काय विकायला लागलाय?
दुसरा बकरा आणला ना, येळा का शिंगाट आणला, ते मारते म्हणून.
बर बर बर.
हो.
हा
ते आडवे तिडवे टकरा मारते ते कसे पण.
हा हा हा. मग हे पाळायला नाही काय मागितला काय तुम्ही?
नेते ते पळायला. मागेला की तिने 18,000 रुपयाला मागे.
18,000.
हो.
मग 30,000 कुठं ना 18 कुठं?
हो, सांगितलं आपलं तीच सांगायला लागते, कसं आहे.
नाही नाही, सांगायला लागतं बरोबर आहे, पण 30 20 पर्यंत.
हां. 20 पत्राला द्या सर. हो.
बर बर. मग काय हा गिरायकाचा आहे चांगला प्रतिसाद का कसा आहे?
हाय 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 हाय, एखादं येते पाळीव गिरायकच घ्यायला घेणार मुसलमान, काय एवढं भय असं दर काढत नाही जास्त.
असं असं. हा, दाखव.
हे गाव आमचं म्हसवड.
गाव कुठलं? म्हसवड. म्हसवडून आलाय, विकायला आणलाय?
हो. विकाय आणलाय.
बर बर. किती घेऊन आलाय असं?
एवढा एकच आणलाय.
एकच आणलाय. काय साधारण काय वजन असेल काय माहिती अंदाजे?
ती पाळीव आहे, वजनावर नसतं ते.
नाही बरोबर आहे, पण अंदाजे वजन विचारलं किती असेल तरी?
वजन किती असणार?
50 किलो?
हो, 50.
50.
हां, 50च्या लेवलनं चालेल.
बर बर. कुठल्या जातीचं आहे काय?
हे माडगळी जातीचं आहे.
माडग्याळी.
होय.
बर बर. मग किती जाते आहे काय?
तो हे जुळलेलं आहे.
जुळवलेला आहे. बर बर. काय साधारण काय किंमत सांगताय काय?
किंमत ह्याची 55,000 रुपये.
बर बर. एवढा चांगलं नर असताना का विकायला आणलाय?
नाही, हे दुसरं एक पिल्लू ठेवलं ह्याच्यावर म्हणताना हे आणला नाही.
बर. हा हा. बर.
म्हणजे अशी धडका खेळते ती म्हणून ह्याला आणलाय.
हा हा हा. मारामारी होऊ नये म्हणून.
हा, मारामारी होणे म्हणून.
मग काय गिरायकाचा प्रतिसाद कसा आहे? कोण किती मागतंय काय कसं?
40 पत्र मागते ती हो.
40.
हां,
हा, तुमचं काय म्हणणं आहे?
आपलं 45 पत्र द्यायचा.
हा हा हा. मग एखाद्यानं पाळायला घेऊन गेलं चालतंय काय?
हो, पाळायला नेलं तर चालतंय की.
असं का?
पाळीवच आहे हो.
पाळीवच आहे.
हाय, कापायला नाही, पाळीव आहे.
बर. हा हा. शिंग काय कापल्या?
नाही नाही, ती धडका लागून ती धडका लागून निघालेली ती.
धडका लागून गेलेला. बर.
धडका लागलेली आहे त्याच्यामुळे निघाली ती.
दादा कुठून आलाय?
मानव.
मनव. काय घेऊन आलाय हे? हे बकर हे रंगवलाय.
बकर विकायला आणलं. हो.
कुठल्या जातीचा आहे?
ते आहे की आता माडगाव जाते.
माडग्याळ.
हा.
माडग्याळचा आहे. बर बर. का किती जाती आहे काय?
जुळला आहे आता.
जुळवलाय. बर. काय साधारण किती किंमत सांगताय?
45.
45. पांढरा शुभ्र आहे की आणि एकदम जाणवाट आहे.
हो.
हा, एखाद्यानं पाळायला नेला तर त्याला चालतंय, ब्रिडिंगला चालतंय.
तर का चालतंय की. हो.
बर बर. मग का एवढा चांगला असून का विकायला लागलाय?
दुसरा घेतलाय हो.
बर.
म्हणजे टकरा लागते ते.
हा हा हा.
म्हणून याला काय.
बर बर. म्हणजे एकच नर ठेवायचा, कळपात एकच ठेवायचा.
हा, एकच ठेवा. हो.
बर बर. काय मग कुणी मागितलं आतापर्यंत काय?
मागते ते घे 30-35.
30-35 पर्यंत मागतात.
हो.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं 40 पत्र म्हणलं तर
40. पण काय कमी जास्त करून देणार?
बघायचं आता काय गिऱ्हाईकाच्या ह्याच्यावर राहिलं.
मग काय नेहमीपेक्षा गिरायकाचा काय प्रतिसाद आहे कसं?
बाजार आजचा फुल आहे हो.
फुल बाजार आहे, म्हणजे माल जास्त आलाय.
हा, फुल बाजारात त्याच्या माल जास्त असल्यामुळं हे नाही.
बर. उठाव नाही मालाला.
नाही नाही.
बर बर. दादा कुठून आलाय?
शिराळा.
शिराळा. लांब आलाय की? काय काय घेऊन आलाय?
सहा बकरी.
सहा बकरी. सगळी बकरीच आहे. बर. कुठल्या जातीच आहे काय?
विळगी जात मग.
बर. आ, वेळगी.
विळगी.
बर. साधारण किती महिन्याचे असतील काय?
हे अडीच अडीच महिने.
2.5-3 महिन्याची. म्हणजे दात नाही अजून. काय साधारण वजन किती असेल तरी?
दोन
15-20 किलो, 13-14च्या आतच.
13-14.
काय दर सांगताय साधारण?
दर सांगितलाय 9.5.
9,500. काय मागणी कशी होत्या काय?
मागणी मागितली 7 न 7.5 न.
7, 7.5. मग लयच पाडून मागायला लागले की का बरं?
बाजारच पडलाय जरा.
बाजारच पडलाय, बाजार पडलेला आहे, त्याच्यामुळे असं होतंय.
हा.
म्हणजे आवक जास्त, माल आलेला आहे जास्त, पण त्या मानानं उठाव नाही.
हा.
बर,
होती की बकरी होती, बकरी होती बरा.
कुणाला तुमचं?
काढाय फोटो काढायचा.
दादा कुठून आलाय?
हा
कुठून आलाय?
पळशी.
पळशी.
हा
काय काय घेऊन आलाय बाजारात?
बकरी कोकरं घेऊन आलोय.
कोकर.
हा
साधारण किती किती महिन्याचे असतील काय?
ते 4-4 महिन्याची.
4-4 महिन्याची. काय दर सांगताय?
दर सांगतोय 9 न 9 न.
हा, 9 9चा. किती दात लावलाय का नाही?
नाही नाही, अजून दात अजून 6 महिन्याला वर्षी लावत नाही
नाही लावले. 6 महिने. हा हा, बर.
15 एक.
काय कसं काय गिरायकाचा प्रतिसाद कसा आहे?
गिरायक मागते ते 8.25 न.
8.25 न. बर, मग काय दिलं का नाही काय त्यातली?
नाही, आमची इच्छा आहे 8.5 न यावं म्हणून.
8.5 न.
हा.
दादा कुठून आलाय? गाव कुठलं?
काशीगाव.
कासेगाव. दोनच पिल्ले आणल्यात, बाकीच काय आणले का अजून?
हो. नाही.
बर, का का विकायला लागलाय?
दूध कमी पडायला लागलंय.
दूध कमी पडलाय. साधारण किती महिन्याचे आहेत काय?
ही या काय 20 दिवसात, या काय महिन्यात.
महिन्याचं. बर बर. कुठल्या जातीचं आहे काय?
ही देशीच आहे आपली.
देशीच आहे. काय दर सांगताय काय? बारकाय ती, बारकाय ती
यांचा बारकाय दे 4000.
4000 एवढ्या बारक्याच?
होय.
बर, आणि ह्याच?
हे पण चारच.
4.
नरमादी आहे.
नरमादी आहे का? बर बर. काय मागत्यात गिरायक कोणी काय?
मागते की 5, 4.5 अशी मागते.
किती न मागितलं? हा, मग दिलं नाही अजून?
नाही.
बर. तर आपण आज कराडच्या या बाजारामध्ये पशूंचा बाजारभाव हा नेमका कसा आहे, शेतकऱ्यांना कशी मदत होते या दृष्टीनं आपण माहिती घेतली. अशाच नवनवीन बाजार अपडेटसाठी पाहत राहा आमचा संचित TV news हे चॅनल आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.